Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
शिक्षण संस्थेला दिलेली गावठाण जागा परत घ्या मागणीसाठी नगरसेवकांच्या नेतृत्वात मनपावर मोर्चा. आदिवासी समाजाची दफनभूमी असलेली जागा रुग्णालयासाठी म्हणून घेतलेली, मात्र प्रत्यक्षात तेथे शैक्षणिक संकुल उभारल्याने ही जागा मनपाने परत घ्यावी व त्यावर आदिवासी दफनभूमीसह बेघर नागरिकांच्या पुनर्वसनासाठी ही जागा वापरावी अशी मागणी करीत शेकडो आदिवासी महिला पुरुष आज नगरसेवक संजय पाटील यांच्या नेतृत्वात महापालिकेत धडकले. या संदर्भात महापौरांसह आयुक्तांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शहरालगत असलेल्या बाळापूर गावात गावठाण जागा भिल्ल आदिवासी समाजाची दफनभूमी आहे. सदरची जागा तत्कालीन सरपंच रुग्णालय उभारणीसाठी म्हणून संजय एज्युकेशन सोसायटीला दिली होती. मात्र या ठिकाणी दवाखान्याऐवजी शैक्षणिक संस्था उभारल्याने लोकांची फसवणूक झाली आहे. शहराच्या हद्दवाढीत बाळापूर हे गाव महानगरपालिकेअंतर्गत आले असून मनपाच्या प्रभाग रचनेत क्रमांक 11 अंतर्गत हा भाग येतो. या भागाचे नगरसेवक म्हणून संजय रामदास पाटील हे निवडून आले असून तत्कालीन सरपंचांनी रुग्णालयासाठी म्हणून दिलेल्या भिल्ल आदिवासी समाजाचे दफनभूमीची 18 हेक्टर जागा मनपाने ताब्यात घ्यावी. जागेचा वापर आदिवासी भिल्ल दफनभूमीसह बेघर नागरिकांच्या पुनर्वसनासाठी या जागेवर घरकुल बांधून या जागेचा वापर करावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. याबाबत लवकरात लवकर दखल न घेतल्यास परिणामी मनपा प्रशासनासमोर याबाबत सदर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल व सदर काही अनुचित प्रकार घडल्यास मनपा प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही यावेळी देण्यात आला.
बाळापूर गावातील हद्दवाढ क्षेत्रामध्ये आता नवीनच समाविष्ट झालेलं आहे. त्या गावाचं नगरसेवकाचं नाव संजय रामदास पाटील. आमच्या तिथं गावाचं जे जुनं गावठाण होतं 18 हेक्टरचं, त्यात आदिवासींसाठी स्मशानभूमी त्यांची. आदिवासींचं एक प्रथा असते की त्यांच्यामध्ये दहन होत नाही, त्यांच्यात दफन होतं. त्याच्यामुळे त्यांच्याकरता जवळजवळ तिथे 4 ते 5 एकर जागा आम्ही त्यांना ॲलोकेट केली होती ग्रामपंचायत असताना.
पण ती जागा त्या काळातल्या सरपंचांनी राजकीय दबावाला आणि कसल्या भूलथापांना बळी जाऊन त्यांनी ती 18च्या 18 हेक्टर जागा ही विजय नवल पाटीलने खोटं बोलून आम्हाला इथं ग्रामीण भागात दवाखाना सुरू करायचा आहे म्हणून 18 हेक्टर जागा घेतली ताब्यात. आणि आज तगायत तिथं कसलाही दवाखाना अस्तित्वात नाही, काहीच नाही. तिथं त्याच्या नावाचे, त्यांच्या वैयक्तिक ते गावठाणाच्या जागेवर, गावाच्या त्याच्या जागेवर त्यांनी त्यांच्या शैक्षणिक संस्था उभ्या केलेल्या आहेत. आता त्यांना संस्था उभा करत असताना जागा अपुरी पडायला लागली म्हणून जी आमच्या आदिवासी बांधवांची जी स्मशानभूमी होती, काल तिथे त्यांनी अचानक कुणालाही परत कुणाची पालिकेची परवानगी नाही घेतली, कोणाची परवानगी न घेता सरळ ते स्मशानभूमीमध्ये JCB टाकला त्यांनी. आणि JCB टाकून त्यांचे जे जुन्या कबरी होत्या त्या तोडण्या सुरू केल्या त्यांनी. तिथं ते लोक आज तिथं त्यांचे 50-50, 100-100 वर्षापूर्वीचे पूर्वज तिथं बुजण्यात आलेले आहेत. ते तिथं मशीन चालू असताना सगळ्यांचे ते बाहेर निघायला लागलं, सगळा जो बी काही प्रकार होता. मग आमच्या काही बांधवांनी तिथे जाऊन ते काम थांबवलेलं आहे. तर आता तुमच्या माध्यमातून त्यांना इशारा देतो की चुकून सुद्धा आता परत त्या जागेकडे तिरप्या नजरेने सुद्धा बघू नका आणि आमच्या गावाची संपूर्ण 18च्या 18 हेक्टर जागा आम्हाला वापस पाहिजे. आमच्या गावाला उद्या उठून बेघर लोकांना जेव्हा घरं द्यायचं वेळेला, आदिवासी बांधवांना घरं द्यायच्या वेळी, त्यावेळी जागा कुठल्या एक इंच जागा सुद्धा त्यांनी ठेवलेली संजय एज्युकेशन सोसायटीने. तर याच्या पुढे आता आमची ही वॉर्निंग येते संस्थावाल्यांना की त्यांनी त्यांचा एक तर गाशा गुंडाळून तिथून निघून जावा. ती जागा दवाखान्यासाठी दिलेली होती, एक तर दवाखाना तिथं त्यांनी अस्तित्वात आणावा, नाही तर तो नसलेल्या दवाखान्याचं जे अनुदान घेऊन लोकांच्या खोट्या सह्या घेऊन जे अनुदान लाटणं सुरू आहे ते त्यांचं बंद करायचं आहे. आता परत फिरून त्यांनी आता ते आदिवासी बांधवांच्या त्या स्मशानभूमी दफनभूमीवर जर त्यांनी JCB वगैरे टाकला तर त्याचे परिणाम भयंकर निघतील.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.